हॅलो फ्रेंड, कशा आहात? पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता आता आम्ही बनवणार आहे भेळ. काय काय बनवणार आहे दीदी?
भेळ बनवणार आहे. त्याच्यासाठी आपण घेतलेला टमाट टमाटर आणि काकडी, अ, हे कांदा आणि लिंबू.
हां, टोमॅटो, काकडी आणि कांदा आणि निंबू घेतलेला आहे. आणि याच्यासोबतच आपल्याला काय कोथिंबीर पाहिजेत असते, पण कोथिंबीर आमच्या
पण आमच्या जवळ कोणती बी नाही आहे,
कोथिंबीर आमच्याकडे अवेलेबल नाही आहे. आम्ही आता रात्री म्हणजे नऊ दहा वाजले या.
साधंच बनवणार आहे आम्हाला. अ, जर तुमच्याजवळ फक्त काय काय लागते ते सांगणार आहे. मुरमुरे आणि ते अ, ते हे नसते का त्याचे चिप्स, ते पण लागते.
हां, तर कोथिंबीर अवश्य टाका, त्यांना जरा जास्त चांगली भेळ होते. तर आमच्याकडे नाही, आता आम्ही नाही टाकणार. तर आता बघूया. आता याला आता याच्यामध्ये मुरमुरे आणि निंबू आणि थोडं नमक पण टाकायचं, तेव्हा जरा चांगली बनते. ओके, तर आता बघा तुम्ही, आता रेडी झालं तुम्हाला दाखवते.
मी पकडू
तर बघा डिशमध्ये टाकलं आहे. आता याच्यामध्ये मिरची पण राहिली कट करून टाकायची, तर मिरची आणायली आता दीदी.
किती खायचे?
मिरची आणि दोन मिरच्या, मिरची, निंबू आणि हे मुरमुरे पण आहेत आमच्याकडं, तुम्ही बघू शकता. ही मिरची मिरची आता दीदीला जास्त जमत नाही ना, म्हणून मी मिरची कमी टाकली. आता हे आहेत मुरमुरे, मुरमुरे बघ. तर भेळ काय आम्ही जास्त बनवणार नाही. आता ते नील मामा आहे, तो बोलतो मी भेळ खाणार नाही, नाही बोलला त्याला विचारलं तर, म्हणून आम्ही आता जरा कमीच बनवणार, म्हणून म्हणून तुम्हाला जरा थोडीच दिसेल भेळ. <laughs>
हे बघा, आपण हे पण घेतलेलं आहे.
हे बघा आता थांब ना एक मिनिट. तर भेळ काय आता आम्ही जास्त बनवणार नाही, कारण मग उरेल ना, दोघीच त्यांनी खाणार आहे तर. दीदी मीच खाणार आहे, दीदी याला ताण.
हे बघा,
ओके, तर आता हे डायमंड
आ, हे दाखवतो चांगला
एक चम्मच आण दीदी. हे बघा आता हे आता मिक्स करायचं, त्याच्यावर निंबू वगैरे, नमक, काकडी हे सर्व टाकायचं राहील.
मुरमुरे
मुरमुरे, काकडी सर्व टाकायचं राहिलं.
आणि आपण हे पण टाकायला
हे डायमंड बघा माझ्याजवळ, तुझ्याजवळ धन्यवाद.
दे ना,
व्यवस्थित बघ, सांडा लागली तिथे बाई खाली, बस बस जास्त नको टाकू. हे बघा ही आहे मूग डाळ, ती पण अशी थोडी टाकायची आणि कसं टेस्ट वाढते. बघ तुम्हाला. हे बघा तर आता बनवणार आहे. आता याच्यात डाय मूग डाळ वगैरे टाकली, आता निंबू राहील फक्त आणि नमक.
दे ना डाळ.
त्याच्यात थोडं नमक नमक टाकायला. आता आम्ही आता माझा भाऊ खात नाही बोलला ना, म्हणून मी आम्ही थोडी कमी बनवली, पण तो आता येऊन बसला, त्याला आता थोडी देईन आता आम्ही पिळायला म्हणायला. हां, हे बघा हे आहे निंबू, हे पिळायला आता याच्यात. तर निंबू तर टाकावंच लागतं, ऑप्शनल नाही. कांदा हे कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला असला टाका, नसला तर नाही. नेला अंदाज पण फोडायला.
बस झालं बा, मानावं ते बट्ट.
ते बघा, आता हे आहे निंबू, निंबू टाकायला. बघू शकता, असं निंबू टाकायचं निंबू.
तिच्या सगळंच केली वाटते बाई टाकू तुझे. बस ना बस.
हे बघा, माझा भाऊ इथं बसला तो जरा रेडी आहे खाण्यासाठी, जरा ते चम्मच फिरवायला, ते जरा गडबडीत असते एनी टाईम.
जरा गडबड करायला.
तर बघा, असं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यात कोथिंबीर बी असतात तर नीला बघा फ्रेंड्स, असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये जरा अंदाज सोड दीदी. अजून यामध्ये जर ते कांदा अजून असता आणि काय कांदा आणि हे बघा, अरे हे माझा भाऊ आहे, जरा ते कधी बी जरा अरे व्हिडिओच्या नादात जास्तच घ्यायला वाटते. थांबा जरा. आता मस्त टेस्टी अशी भेळ बनली आहे, बघू शकता.